हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. हा vlog जो आहे हा खूप दिवसा अगोदरपासूनचा आहे, पण मला अपलोड करायला वेळ नव्हता मिळत आणि खूप मस्त असा vlog आहे हा, शेवटपर्यंत बघा. आणि आज होतं 26 जानेवारी, त्याच्यामुळे प्रजासत्ताक दिन, त्याच्यामुळे रॅली निघाली होती मुलांची आणि ही शानूच्या शाळेची रॅली आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला खूप चिडवत होतो की तू इथेच उतर, इथेच उतर म्हणून. आता आम्ही निघालेलो आहो नागपूरला. तर वर्धेतून आम्हाला काही लोकांना घ्यायचं होतं, त्याच्यामुळे इथे वर्धेत थांबलो आम्ही. वर्धेतून घेतलं आणि काकांना घेतलं आणि मग इथून निघालो मावशीकडे. मावशीकडे गेलो. मावशीकडे गेल्यानंतर इथून पुन्हा एकदा फ्रेश झालो, तयारी केली आणि पुन्हा निघालो आम्ही मग आमच्या होणाऱ्या वहिनीकडे. तर इथे गेलो होतो आम्ही फायनलसाठी. आशू भैया जो आहे आमच्या घरचा मोठा दादा, त्याच्या फायनलसाठी गेलो होतो आम्ही.
लाजू नको, लाजू.
हाय, आम्ही नाही का पोरगी पाहायला आलो. पण नाही का मला नाही आवडत.
हो, तुझं काही करायचं नाही आहे. शिवाय तुला कशी वाटली? तुझं काही करायचं नाही.
मला मी मनीषा कोळणकर, कोणाचे लग्न मी लवकर तोडण्याची कोशिश करतो.
हिला कोणी बोलवायचं नाही, हिला कोणी बोलवायचं नाही.
लगनमोडी.
लग्न मोडी.
स्वातंत्र्य दिवसाच्या
जय महाराष्ट्र.
करा कशी पोरगी मगापासून पोरील पाहायसाठी आली, पण ती स्वतःचीच पोरगी पाहत आहे बिचारी. पोरील दूध पाजून झाला, आता चहा पित ते. काय कमाल गोष्ट करते.
हंबा ए हंबा ये.
ए हंबा नको म्हणू, रडत आहे ते.
चेहरा पाहते आता चिडते.
नाही
जा ना तर बाबा.
जसे काका आले तिचे, बापरे, तिचं सगळ्यांच्या अंगावर उतरूनच जाते.
नाश्ता वगैरे झाल्यानंतर इथे आम्ही आलो मंदिरामध्ये सगळ्यांचे विचार घ्यायसाठी, कोणाला आवडली आहे कोणाला नाही, तर सर्वांचा होकार होता आणि सर्वांना पसंत होतं.
भेटलं सांगत आहे.
कारण आजकाल खूप काही अशा दिसत आहे.
नाही नाही, आम्ही जावई पण बघितले. आम्ही आधी निर्णय जावयांना विचारला, जावई मुलींना पण विचारून तेव्हाच आम्ही निर्णय घेतला. कारण काय मुलामुळे
आशू भैयाला आवाज दे ना.
तुला राग आला तर त्याला मनवणे आहे, त्याला राग आला तर तुला मनवणे आहे.
आशू मामाला बोलू. मामाला.
दोघं मिळून तुम्हाला संसार
नाही, तो तुमचा मॅटर नंतरचा आहे.
नाही, त्यांना बघितले तेव्हाच आम्ही एवढी पब्लिक घेऊन आलो.
बसू दे त्याला. ये.
इकडे बस.
इकडेच बसतो ना.
चिनू, तू इकडे बस जा. इकडे बस.
बस ना.
बस इकडे.
नाही नाही, बस.
इथं बस.
मला ना
बस बस.
घे ना टेन्शन.
अरे बस ना, एक सध्या तू बस.
तुला विचारायचं आहे.
बस नाही इथे. प्रश्न.
अरे ते खाईन कशी?
तेवढंच विचार.
तेवढंच विचारायचं आहे त्याला.
आणि पल्लू, चेअर थोडीशी इकडे कर.
कुठे इकडे?
आशू, तिथे उभा राहा बरं थोडा.
तेवढंच पाहिजे. तेवढंच पाहिजे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही ना, चालेल.
आहे का नाही?
तुम्हाला दोघांना काही बोलायचं आहे?
तुम्ही बोलू शकता.
तुला काही प्रश्न करायचे असेल तर फ्री यांनी बोलू शकते.
नाही बोलायचं ना तुला? अशी तुला काही विचारायचं आहे?
विचारा विचारा, स्वयंपाक करताय.
तो तर जनरली प्रत्येकाला करता येते मला, नाही करता येत तर तू मदत करू शकते म्हणा मला.
नाही, आमच्याकडे स्वयंपाकाचं खरं तुला सांगते, स्वयंपाकाचं.
तर या ज्या आहे, या दोघी बोलत आहे ना, या माझ्या मावशा आहे, म्हणजेच माझ्या मोठ्या आईच्या बहिणी आहे, लहान बहिणी. तर ही ग्रीन साडीवाली आहे, ही सगळ्यात लहान आहे आणि तिच्यापेक्षा मोठी ही मावशी आहे ग्रे साडीवाली, समू मावशी. समू मावशी आणि मनू मावशी. तर या ग्रे साडीवाली मावशी जी आहे समू मावशी, तिने हे स्थळ आणलं आणि तिनेच हे लग्न पूर्ण फिक्स केलं आहे. तर मग यांचं तसं पाहता या मावश्या ज्या आहे सासवा लागतात ना तिच्या, सॉरी वहिनीच्या सासवा लागतात ना, सासूबाई आहे. तर त्याच्यानुसार त्या दोघीजणी प्रश्न करत आहे आणि आम्ही पण इथे बसून त्यांचे प्रश्नावली जे आहे ते <laughs> ऐकत आहोत आणि उत्तर काय देत आहे आमच्या वहिनी ते पण ऐकत आहोत. तर अशा प्रकारे त्यांचा प्रश्नांचा सोहळा जो आहे तो पार पडत आहे. तर छान हसत खेळत प्रश्न केले, बोललो आम्ही, बोलायला पण आम्हाला मस्त वाटले आमच्या वहिनी आणि पाहायला पण खूप छान आहे. तर हे सगळं झाल्यानंतर इथे नारळ पान देण्याचा प्रोग्राम जो आहे तो सुरू केला आणि लग्न जे आहे ते आमची जुळलेलं आहे आणि मस्त आम्ही मज्जा करणार आहोत लग्नामध्ये.
टाका जाऊन नाही तर बरोबर.
मी ऐकून.
नाही ते आहे नारळ पाणी
सर्व पोरी पाहिजे.
फोटोग्राफर कुठे?
इकडे लक्ष दे.
पाठ घे तिकडे.
पाठ तिकडे सारखं म्हण.
हो.
नाही नाही,
राहू दे, राहू दे.
बस ना, त्या पाटावर बस ना.
हळदी कुंकू द्या ना.
हळदी कुंकू.
उठू नाही, उठू नाही.
तिचा एक फोटो घे. पाणी इथंच आहे.
चिनू, पदर पाहिजे.
बघा, बघ इकडे.
तुझा चेहरा झाकून ठेवला नाही का? असं बोलते फक्त. अगं, हे उठ घे ना.
जाऊ दे.
तसं घे.
ठीक आहे ना.
लेवल होऊन जाते.
झालं.
असं ना.
याच्यावर.
हात न लावता पण आता पाच. आता काढायचं ना.
पूर्ण एक करायचं. पूर्ण पूर्ण.
तिला हळद. गळी साखर चालावं लागते.
नाही, द्यावं लागते त्यांना. नाही नाही.
आपण जरा इकडे.
चालेल. आपण तुम्ही त्यांना पूर्ण घ्यावं लागते.
खावं लागणार मग ते.
चांगलं लागू,
चांगलं नमस्कार.
लागू का? पहिले
आता लागू.
नको.
वहिनी झाल्या तुम्ही आता, झाल्या वहिनी तुम्ही आता.
हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर मग आम्ही निघालो घरी जायसाठी. सर्वात आधी तर मावशीकडे गेलो. मावशीकडे गेल्यानंतर बसलो, बराच वेळ बोललो. मोठेला सांगितलं तिची सूनबाई कशी आहे कशी नाही आहे, म्हणजेच आमच्या वहिनी, नवीन वहिनी कशा आहे कशा नाही आहे. ती पण खूप खुश होते. पूर्ण परिवार आमचा खुश होता. खूप सर्वजण वाट बघत होते या दिवसाची.
गरम गरम काहीतरी कांदे
येता येता खडकीला थांबलो आम्ही कांदे भजे खायसाठी. छान टेस्टी असतात तिथले कांदे भजे.
मामा मामा, माझ्या माईला थंडी लागत आहे बापा. आम्ही आलो खडकीचे भजे खायसाठी, गरमागरम गरमागरम भजे खायसाठी, कांदे भजे फेमस. सानू, तुला मावशी मामी आवडली? मामी आई ग, नवीन मामी आवडली? कशी आहे? सुंदर आहे. तुझ्यासोबत बोलली नाही? बोलली? बरं, आपण नंतर कधी बोलून घेऊ. हा, कशी हसते? सुंदर हसते कशी?
सकाळचा चेहरा नाता चेहरा खुल्ला जेल.
दादा, मोठे बाबा ना
जमीन पडून द्यायला हे लोक. होय, असा तर वाय भाई बाबले खाडगीरवाला.
आताही म्हणे ना मग अशी.
आसन सऱ्याला जायचं राहिलं दर्शनाला. न कबूल केलं तर लग्न जुडू देवा, लग्न जुडू देवा म्हणलं, पाहू म्हणलं मनात काय आहे तर.
हो का? जाऊ ना. काय?
सगळेच जण आपल्या घरचे.
घे शर्ट दीदी.
घे मग.
काय बरं?
अगं खाऊन तर बघ. बरं, खाऊन तर बघ.
काय खात?
इथून निघताना म्हणजे घरून जेव्हा आम्ही निघालो सकाळी, तेव्हा निघताना एवढी गडबड झाली, एवढी घाई गडबड होती की मला बिलकुल लक्षात नाही की इथे मी ड्रेस काढून ठेवलेला होता एक, पण तोसुद्धा मला घ्यायची लक्षात नाही राहिलं. तर आता तिला ना लागत होती थंडी, त्याच्यामुळे मग मी माझा असा पदर इकडनं असा घेतला आणि तिला पूर्ण असं पदरामध्ये झाकून घेतला आणि कानाला तिला बाबांनी रुमाल बांधून दिला. तर तिला म्हटलं भजे खा, पण ती भजे खायला तयारच नव्हती. तिचं लक्ष पूर्ण ते लिटिल हार्टवाले बिस्किट असते ना त्याच्याकडेच होतं. तर मग म्हटलं एक तर घास थोडंसं खाऊन बघ, थोडंसं खाऊन बघ. तर तिने मग थोडंसं खाल्लं. तेव्हा मग तिला आवडलं. तर मग तिने थोडंफार काहीतरी थोडे 2-3 भजे खाल्ले आणि मग बाकीचं मीच खाल्लं. आणि एवढे भजे खाल्ल्यानंतर माझं पूर्ण पोट टाईट होऊन गेलं, जेवायची तर बिलकुल इच्छाच नाही आहे. तर इथे भजे वगैरे खाऊन झाल्यानंतर आम्ही निघालो आणि इतक्या गप्पा गोष्टी केल्या आम्ही, बापरे, म्हणजे भजे खाता खाता आम्ही बराच वेळ तिथे बसून राहिलो. तर सर्वांचं म्हणजे हेच ना की म्हणजे छान झालं, असं झालं, तसं झालं, म्हणजे सर्वजण आनंदित होते. तर त्याच्यामुळे ना सगळेजण असं म्हणजे आमच्या त्याच बाबतीत अशा गोष्टी सुरू होत्या, असं करायचं, तसं करायचं, तसं करायचं. आता तुम्हाला लग्नाचे व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघाल ना तेव्हा खूप मजा येईल, खूप मस्त मज्जा करणार आहोत आम्ही. आणि लग्न जे आहे ते आमच्या गावातूनच होणार, नागपूरमधून, म्हणजे नागपूरमध्ये लग्न राहील पण गावातून लग्न होणार परसोडीमधून. कारण माझं लग्न झाल्याच्या नंतर आमच्या घरातलं हे पहिलं लग्न आहे मुलांचं, म्हणजे बाकी मी एक आहे आणि माझी एक चुलत बहीण आहे, बाकी सगळे मुलंच आहे आमच्या घरी. तर मुलांपैकी आशुभैया मोठा आहे, तर पहिलं लग्न आहे आणि मुलींपैकीचं जे आहे ते माझं झालंच होतं. 8 वर्ष झाले माझ्या लग्नाला, तर 8 वर्षानंतर हे पहिलं लग्न आहे आमच्या घरातलं. तर आम्ही खूप खूप एन्जॉय करणार आहोत आणि खूप मज्जा करणार आहोत. तर तुम्ही पण बघा आमचे इथे पूर्ण लग्नाचे vlog. आणि आणखी एक लग्न जे आहे ते आणखी एक लग्न जुळण्यात आहे, ते पण तुम्हाला समोर समोर व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर vlog बघायसाठी, असे छान छान व्हिडिओ बघायसाठी चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर म्हणून तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ असे बघायला मिळणार. आणि आमच्या वहिनी कशा वाटल्या तुम्हाला हे कमेंट्स करून नक्कीच कळवा. तर मी तिथे गेल्यानंतर माझे vlog शूट करू की नाही करू असं म्हणजे विचार करत होती. तिथला vlog जो आहे तो कमी आहे आणि माझी ना मान दुखत होती, त्याच्यामुळे थोडंसं माझं मन पण नव्हतं लागत. पण आशू भैया खूप आग्रह करत होता मला यायसाठी, म्हणून मग मी गेली. तसं तर आमचं पोरींचं जायचं पहिले ठरलेलंच नव्हतं, पण चिन्नूची एक हे होती इच्छा, जी ब्ल्यू साडीवाली आहे ना, वहिनीला जिनी साडी दिली, तिची इच्छा होती की आम्हाला वहिनीला बघायचं आहे, बघायचं आहे म्हणून आम्ही सगळ्या बहिणी ज्या आहे त्या आम्ही सगळ्या बहिणी गेलो वहिनीला बघायसाठी. आमच्या वेळेवरची तयारी होती माझी, पण झाली व्यवस्थित, सर्व काही व्यवस्थित झालं. मान दुखत होती, पण त्याच्याकडे ह्या खुशीसमोर जे आहे ना जो आनंद झाला मला <laughs> म्हणजे मलाच नाही बाकी सर्वांना, जर ती खुशी जी झाली ना ते दुखणं त्याच्यासमोर काहीच नव्हतं. तर असं झालं सगळं, मस्त मस्त मज्जा येणार आता.
तर नाश्ता, चहा पाणी नाश्ता झाल्यानंतर इथे आम्ही आलो आहे बाजूच्या शॉपमध्ये. तर तिथे ना आवळा कँडी, असं जेलीचे पूर्ण जेलीचे चॉकलेट्स वगैरे असं वेगवेगळ्या फ्लेवरचे मिळतात. तर इथे आलो होतो आम्ही. शान्वी मागत होती मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे म्हणून. तर तिने जे आहे ते एक बकेट सारखं होतं आणि ते त्याच्यामध्ये जेलीचे चॉकलेट होते, तर ते घेऊन मागितलं, तर ते घेतलं. हे बघा, हे आहे ते बकेटमध्ये. असं मुलांना काही आगळं वेगळं राहते त्यामध्ये, तेच सेम वस्तू असते, पण असं आगळं वेगळं काही दिसलं की त्यांचं सुरू होऊन जाते, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आणि इथून मग बाजूलाच एक पानाचं दुकान होतं, तर तिथे पानं घेतले खायसाठी. आणि हे बघा, आवळ्याचा मुरब्बा, लोणचे, लाल मिरची आचार वगैरे, म्हणजे असं भरपूर काही होतं. तर आणि आवळा पावडर वगैरे खूप काही होतं, खूप काही वेगवेगळ्या कटहलचं म्हणजे फणसचं लोणचं, खूप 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 काही याचे लोणचे होते आणि छान टेस्टी पण असतात. पण मी काही घेतलं नाही कारण नको म्हटलं. हे म्हणत होते तुम्हा बायकांना काही पण दिसलं की बस तुम्ही सुरू होऊन जाता. म्हटलं चला नका घेऊन देऊ, घरी जाऊ म्हटलं आपण. <laughs> तर मग आम्ही गेलो घरी. सर्वात आधी तर बोरगावला गेलो, आई बाबांना सोडून दिलं. त्याच्यानंतर मग आम्ही देवळीला गेलो आणि मग काका आणि सागर दोघंजणं गेले तिकडे परसोडीला.
शानू अशी हो, शानू अशी हो, शानू अशी हो, शानू अशी हो.
तर आलो आम्ही जस्ट आता घरी. आम्हाला वाजले जवळपास 12 वाजून गेले. येता येता घरी आमच्या पोचता पोचता काका गेले आहे, कारण काकांना म्हटलं मी मुक्काम करा म्हणून, पण घरी कोणीच नाही आहे, पोरं वगैरे म्हणजे काकांचे मुलं गेलेले आहे ते त्यांच्या त्यांच्या कामी, कारण टूर्स ट्रॅव्हलिंगचा बिझनेस आहे. तर दोघंही जणं ट्रिपवर गेलेले आहे, त्याच्यामुळे काकू एकटी होती, म्हणून मग ते काकांना जावं लागलं पटापट. आणि सकाळी सकाळी एकदम पहाटे म्हणजे 6, 5:30, 6 वाजता त्यांना शेतात पण जायचं आहे म्हणजे पाणी द्यायसाठी. तर म्हणून मग ते गेले गावी आणि आम्ही आता घरी. तर शानूला भूक लागली म्हणते, दूध पाहिजे, तर शानूला दूध देऊन देते, गरम करायला ठेवला आहे. आणि मी पण चेंज वेंज करून आता करते आराम मस्त. आणि सकाळी कसं माझं हो नाही हो नाही होतं, त्याच्यामुळे मग तब्येत बरोबर नव्हती ना, त्याच्यामुळे मग मी वेळेवर पटकन तयारी केली, मला थोडंसं बरं वाटत होतं म्हणून. आणि गेली तशीच. आणि हे जे कामं आहे बघा, हा पसारा आहे तसाच टाकून गेली. फक्त बरं झालं का त्यात भांडे नव्हते म्हणून घासायचे. मी जर ठरवलं असतं की नाही आता आपलं जाणं नाहीच आहे म्हणून, मग भांडे वगैरे तसेच राहिले असते. बापरे, दुधाला बघ मुंग्या लागल्या शानू.
कुठं?
तर असं झालं सगळं. आणि खूप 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 आमचा परिवार आज खूप जास्त हॅप्पी आहे. म्हणजे सर्वांना आनंद झालेला आहे, कारण सगळेजण वाट बघत होते. पहिलं लग्न आहे ना, पहिलं म्हणजे मुलांपैकी माझं तर झालं, मुलांपैकी पहिलं लग्न आहे आमच्या घरातलं. मोठी वहिनी आमच्या घरातली आलेली आहे, म्हणजे यायची आहे अजून, पण झाली. तर मोठी वहिनी आमची आलेली आहे आणि कमेंट्समध्ये सांगाल कशी आहे आमची मोठी वहिनी. आम्हाला तर फार आवडली. कशी वाटली तुला मोठी मामी?
मस्त.
दिसायला कशी आहे?
मस्त.
सुंदर आहे की कशी?
सुंदर.
सुंदर आहे. झोप येऊन राहिली तिला. तुम्ही पण कमेंट्स करून सांगा कशी आहे आमची वहिनी. आता खूप छान छान तुम्हाला समोर समोर व्हिडिओ बघायला मिळेल, कारण आता झालेली आहे सुरुवात झालेली आहे जेमतेम लग्नांची. दरवर्षी दरवर्षी असंच एक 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 लग्न असलं पाहिजे आणि मस्त आम्ही पण मस्त एन्जॉय केला पाहिजे लग्नामध्ये. तर असेच छान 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 तुम्हाला व्हिडिओ समोर समोर बघायला मिळेल. तर तुम्ही त्यासाठी ना तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि तुम्हाला आजचा vlog कसा वाटला ते लाईक करून कळवा, कमेंट्स करून कळवा, लाईक करा आवडला असेल तर. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून तेही सांगा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye bye bye. चल बाय कर, बाय बाय. <laughs>